आज आपण पौष्टिक आणि तेवढीच चमचमीत अशी उसळीचा प्रकार करणार आहोत. ती पण आपण सहजपणे मुलांच्या किंवा नवऱ्याच्या डब्यावरती देऊ शकतो. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपण यापूर्वी पण माझ्या चॅनलवरती बरेचसे उसळीचे प्रकार केलेले आहेत. तर मटकीची उसळ किंवा चवळीची उसळ याची पण रेसिपी बघितलेली आहे. तर आज आपण करणार आहोत मो मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ. ही उसळ खूप पौष्टिक तर असतेच, पण तेवढीच चविष्ट पण लागते. या व्हिडिओमध्ये मुगाला भिजत टाकण्यापासून तर मोड कसे आणायचे आणि त्याची उसळ कशी करायची याची पूर्ण सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. पण तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मुगाची उसळ करण्यासाठी सर्वात आधी आपण इथे एक वाटी मूग घेतलेले आहे आणि त्याला आता मोड आणायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी एक वाटी मूग एका भांड्यामध्ये ओतून द्यायचे आहे आणि त्यामध्ये मूग छान भिजेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाण्यात टाकल्यानंतर एकदा असं हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे ते मूग छान तळाशी बसेल. आता याच्या याच्यावरती झाकण झाकून आपल्याला ते आठ ते नऊ तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. आता आपण दुसऱ्या दिवशी झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मूग छान भिजलेले आहेत, मस्त असे टम्म असे फुगलेले आहेत. आता आपल्याला एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये हे भिजलेले मूग छान काढून घ्यायचे आहे आणि त्याचं पूर्णपणे आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळण्यासाठी आपल्याला जवळपास अर्धा तास असंच चाळणीमध्ये काढून ठेवायचे आहे, जेणेकरून पूर्ण पाणी पण निथळेल आणि थोडेसे असे कोरडे पण होतील. आता अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे बघू शकता की मूग मुगातलं पाणी पण छान निथळलेलं आहे आणि मूग पण छान कोरडे झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक छान कापड घ्यायचं आहे. इथे मी सुती कापड घेतलेलं आहे. त्यामध्ये हे मूग टाकायचे आहे आणि आपल्याला हे छान कापडामध्ये घट्ट बांधून घ्यायचे आहेत. आणि मूग छान बांधून झाल्यानंतर ते भांड्यामध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण झाकून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन तासानंतर ही गाठ परत आपण सोडून बघू. तर तुम्ही इथे बघू शकता काही मुगाला हलके हलके असे मोड आलेले आहेत. आता हे आपल्याला कापडामधून टा काढून घ्यायचे आहे. जर कापडामध्ये आपण असंच रात्रभर बांधून ठेवले तर त्याला मोड छान येतात, पण ते जे मोड आहेत ते कापडामध्येच असे फसतात आणि ते तुटून जातात. कापडामधून मोकळे करून ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती झाकण झाकून आता आपल्याला हे रात्रभर असेच राहू द्यायचे आहे. तर तुम्ही तिसऱ्या दिवशी बघू शकता की इथे मुगाला छान मस्त असे मोड आलेले आहेत. आपण ज्या पद्धतीने मूग आपण मोड आणून घेतली त्या पद्धतीने जर केलं तर मुगाला अजिबात वास पण येत नाही आणि मूग पण असे चिकट होत नाही.
आता आपल्याला मुगाची उसळ करायची आहे, तर त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे, एक टोमॅटो आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता मी इथे टोमॅटो, कांदे आणि मिरची छान बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर उसळ करण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला उसळीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी ते दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि नंतर टाकायचं आहे जिरं, मग टाकायचं आहे थोडासा कढीपत्ता आणि हिंग. आता त्यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आणि मिरची छान आपल्याला मध्यम गॅसवरती होऊ द्यायचा आहे, हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की कांदा आणि मिरची छान झालेली आहे. जर तुम्हाला यामध्ये मिरची नाही टाकायची असेल तर तुम्ही मिरची पण स्किप करू शकता. मिरची टाकल्याने उसळीला चव पण छान येते. आता कांदा आणि मिरची छान सोनेरी झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा आलं लसूणची पेस्ट, ती पण छान आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि नंतर त्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, नंतर टाकायचं आहे त्यामध्ये हळद आणि आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट, कारण यामध्ये आपण मिरची टाकलेली आहे तर बेतानीच आपल्याला तिखट टाकायचं आहे. आणि आता हे कोरडे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान मऊ होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता सगळे जिन्नस छान परतून झालेलं आहे. नंतर टाकायचं आहे मोड आलेली मूग. आता मूग टाकल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती झाकण झाकायचं आहे. झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि आपल्याला चार ते पाच मिनिट मंद गॅसवरती ही उसळ अशीच होऊ द्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मूग छान मसाल्यामध्येच होत आहे आणि ती बुडाला लागलेली पण नाही आहे, अशी वाफेने छान होते आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. कधी पण कोणतीही उसळ कर करताना मीठ आपल्याला शेवटी टाकायचं आहे, कारण मीठ जर आपण आधीच टाकलं तर कुठले पण कडधान्य शिजत नाही. आता मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये झाकणावरती जे गरम पाणी होतं ते टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण मूग शिजायला जरा वेळ लागतो. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून आपल्याला उसळ छान शिजेपर्यंत मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. हे करताना मध्ये मध्ये एक ते दोन वेळा आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. झाकणावरती पाणी टाकल्याने उसळ जी आहे ती अशी रसरशीत होते, कोरडी होत नाही. तर आता मी आठ ते दहा मिनिटांनंतर झाकण उघडून बघते आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपली उसळ मस्त अशी झालेली आहे. मूग पण छान शिजलेले आहे. एकदम अशी रसरशीत अशी उसळ झालेली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा थोडी पातळ करायचं असेल तर तुम्ही परत पाण्याचं प्रमाण जास्त वाढवू शकता, पण मी उसळ अशी थोडीशी रसरशीत केलेली आहे, अशी रसेदार केलेली नाही आहे. आता इथे आपली मुगाची उसळ झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण झाकून आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आज आपण एकाच व्हिडिओमध्ये मुगाला अचूकपणे मोड कसे आणायचे आणि त्याची रसरशीत चमचमीत अशी पौष्टिक उसळ कशी बनवायची बघितलेलं आहे. तर मला खात्री आहे की या पद्धतीने जर तुम्ही हिरव्या मुगाची उसळ कधी केली नसेल तर नक्की एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.